घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे पक्षाची कणकवली तालुक्यातील पहिली बैठक फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघात संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना माजी आमदार राजन तेली म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जिल्ह्यात महायुती व्हावी अशी आमची भावना आहे, पण भाजपच्या नेत्यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. महायुती झालीच नाही तर आम्हीही कमी नाही आहोत हे दाखवून देण्याची ही वेळ आहे. फोंडाघाट येथील नेरुरकर सभागृहात झालेल्या शिवसेना पक्षाच्या जाहीर मेळाव्याला शिवसेना उपनेते संजय आगरे, विधानसभा प्रमुख संदेश पटेल, तालुका प्रमुख दामू सावंत, संजना आगरे, राजन नानचे आदी उपस्थित होते.
एक वेगळी संधी या माध्यमातून मिळते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका होतात आणि गेली आठ वर्ष या सगळ्या गोष्टीची आपण आता वाट पाहतो. बऱ्याच जणांना प्रश्न होता, युती होईल, युती होणार नाही. आपण त्या सगळ्या गोष्टीकडे बघायचं नाही. वरिष्ठ मंडळी, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना आपण सर्व अधिकार दिले आहेत, ते त्याचा निर्णय आहे. तो एकनाथ शिंदे साहेब आहेत, खासदार नारायण राणे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय आमचे आमचे अजित पवार साहेब आहेत, ही सगळी मंडळी, रवींद्र चव्हाण साहेब, ही सगळी मंडळी वरती आहे. आपल्याला आपल्या गावापासून सुरुवात करायची आणि ही सुरुवात करताना भारतीय जनता पक्षाच्या लोकल सगळ्या लोकांनी सांगितलं की युती होणार नाही आणि जर युती नाही झाली तर आपण काय करायचं, याच्यासाठी पहिली बैठक कणकवली तालुक्यातली फोंड्यामध्ये या ठिकाणी लागली. म्हणून फोंड्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. गेल्या दहा दिवसापूर्वी कुडाळ तालुक्यातली पहिली बैठक पावशी येथे मेळावा झाला. असाच संजयजी होते. रात्री जवळजवळ साडे दहा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात महिला भगिनी पण त्या ठिकाणी होती. शेवटी गावातले जे छोटे छोटे प्रश्न, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या सगळ्या दृष्टिकोनातून महत्वाचे.
आज आमदार खासदार या निवडणुकीला जेवढं महत्व आहे तेवढं महत्व जिल्हा परिषदला पण महत्व आहे. ते शेवटी ग्रामीण भागातले सगळे प्रश्न जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुटतात. पाण्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, साकवाचा विषय असेल, ही सगळे किंवा शिक्षणाचा एखादा शाळेत शिक्षक नाही आहे, हे सगळे प्रश्न जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून होतात. त्याचप्रमाणे जे आपले शेतकरी वर्ग, शेतकरी बंधू आहेत त्यांच्यासाठी विविध योजना आहेत, ते त्यांच्या माध्यमातून येतात. आणि म्हणून शेवटी जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सगळ्या म्हणजे हा जो त्रिसूत्री कार्यक्रम आहे त्याच्यातला जसा सरपंच आपले प्रमुख घटक आहे, तशी पंचायत समिती आपली त्याच्यावरती आहे, त्याच्यावरती जिल्हा परिषद. आणि म्हणून या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळी आज जो विचार करतो त्यावेळी ह्या निवडणुकीला खूप मोठं महत्व या ठिकाणी आहे. पन्नास टक्के आरक्षण आहे, काही महिला भगिनी उद्या या पन्नास टक्के आरक्षणावर जाणार आहेत. एकूण पन्नास जागा आहेत आणि पन्नास जागा जर आपण स्वतंत्र लढवायच्या असल्या तर पन्नास पैकी पंचवीस जागा या सगळ्या महिला भगिनींचा याच्यावर अधिकार आहे. आणि मग सगळा हा सगळा करत असताना महिला भगिनी कुठेही मागे नाही अशा प्रकारची अनेक महिला भगिनी या आपल्या जिल्ह्यावर याच्यापूर्वी विविध पदावर काम केले. गेल्या आठवड्यात आपण सगळ्यांनी बघितलं, विश्वचषकचा थरार बघितला की सगळ्या आपल्या महिला, सगळ्या ज्या आपल्या भगिनी आहेत त्यांनी पुऱ्या विश्वाला दाखवून दिलं की आम्ही महिला कुठे कमी नाही अशा प्रकारचं केलं. म्हणून प्राईम मिनिस्टरनी काल त्यांना वेळ दिला, आज मुख्यमंत्र्यांकडे होत्या. या सगळ्या महिला भगिनींचं आपण कौतुक करायला पाहिजे. शेवटी आपल्या ज्या सगळ्या भगिनी आहेत यांना आपला बरोबरीचा अधिकार देण्याचं काम हे सातत्याने या ठिकाणी होते. पुढच्या ज्या निवडणुका दोन हजार एकोणतीसच्या होतील, कदाचित आपल्यापैकी कोणतरी आमदार पण होईल, कदाचित आपल्यापैकी कोणतरी खासदार पण येईल. आणि म्हणून आपण कोणीही मागे न जाता शेवटी जी काम समाजसेवेची जी संधी मिळाली आहे या संधीचं सोनं करणं या प्रत्येक महिला भगिनीचं आपलं काम आहे. आणि आम्ही जे सगळे तुमचे बंधू आहोत, तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा देणं, तुमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य करणं हे आमचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी या आज या ठिकाणी विनंती आहे की उद्या नगरपालिकेच्या निवडणुका या दोन तारखेला होतील, तीन तारखेला त्याचे रिझल्ट आहेत. कदाचित त्याच दरम्यान कदाचित तोच एक महिना डिसेंबरच्या अखेरीपर्यंत आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि त्या झाल्या झाल्यास एकतीस जानेवारीपर्यंत महानगरपालिकेच्या पण निवडणूक होतील. संदेश सावंत हा आपलं मत नाही, सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, राज्य सरकारला आदेश दिलेला आहे की एकतीस जानेवारीच्या पूर्वी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका व्हायलाच पाहिजेत अशा प्रकारचे आदेश दिलेले असल्यामुळे पहिला टप्पा नगरपालिकेचा, दुसरा टप्पा जिल्हा परिषदेचा आणि तिसरा जो टप्पा आहे तो महानगरपालिकेचा होईल. म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत आपल्याला सगळ्या निवडणुका ह्या राज्यातल्या या ठिकाणी होतील.
आणि म्हणून जो आपले उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींना जो अधिकार दिला, आज अनेक योजना आहेत, या योजनेवर मी बोलून आज माझा वेळ या ठिकाणी घालवणार नाही. फक्त आपल्या सगळ्यांसाठी एवढा करोडो रुपयाचा बोजा पडून सुद्धा ही योजना सातत्य ठेवणार अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या लाडक्या भावाला आपल्याला विसरता येणार नाही. आज बघा, ह्या जिल्ह्यामध्ये आपण राजकारण समाजकारण करत असताना ही एक अशी निवडणूक आहे की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून उद्या संघटनेची मजबूत करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आम्ही पहिल्यांदा प्रयत्न करत होतो की युती व्हावी, आम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न, उदय सामंतांनी प्रयत्न केले, निलेश राणेंनी प्रयत्न केले, वरच्या लेवलवर सगळ्यांनी आदरणीय खासदार नारायण राणे साहेब यांनीही प्रयत्न केले. सगळ्यांचे प्रयत्न चालू असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक जे स्थानिक नेते आहेत किंवा इथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी स्वबळाचा नारा दिला आणि म्हणून त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला असेल तर आपण पण ह्या कुठल्या गोष्टीत कमी नाही हे जर दाखवून द्यायचं असेल तर ही संधी या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, आपण जो आता हा एक महिना मला कल्पना आहे की पाऊस अजूनही पडतोय, अजूनही भात शेतीची कामं बऱ्याचशा लोकांच्या या ठिकाणी व्हायची आहेत, ती जरी झाली तरी निवडणुका आठ वर्षानंतर होत आहेत, त्यामुळे आपल्याला ती गोष्ट पण विसरून चालणार नाही. आपण सगळ्यांनी जर थोडा वेळ या ठिकाणी दिला, या योजना जर घराघरापर्यंत आपण त्या पोहोचवल्या, आपल्याला शिवसेनेचं जसं आज सुरुवातीचा काळ शिवसेना म्हटली तर सिंधुदुर्गापासून मुंबईपर्यंत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे सगळे लोक आपण उभे राहिलो, आमच्या सगळ्यांची ओळख झाली ती शिवसेना प्रमुखांची एक शिवसैनिक म्हणून ओळख झाली आणि त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी काम करतो. मी जुन्या सगळी मंडळी काही या ठिकाणी आली, मी त्यांचा मुद्दा या ठिकाणी कौतुक करेन की त्यांनी जरी आम्ही मधल्या काही काळात वेगळ्या पार्टीमध्ये काम करावं लागलं त्यावेळची परिस्थिती होती, तर आमचा निर्णय त्यावेळी राणेसाहेब या जिल्ह्यातलं नेतृत्व होतं, ते माजी मुख्यमंत्री होते, त्यांना त्यांच्यावर काही प्रमाणात अन्याय त्या काळात झाला आणि मग आम्हाला काही आम्ही जे त्यांच्याबरोबर काम करणारी मंडळी होतो त्यांना आम्हाला त्या ठिकाणी विचार करावा लागला आणि मग आम्ही त्यावेळी पक्ष त्याग आम्हाला करावा लागला. पण शेवटी आमची जी ओळख आहे ही शिवसेना एक चार अक्षरामध्ये. मला आठवते की जसं आपण मगाशी शिंदे साहेबांचं उदाहरण दिलं, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये फोंडा या आमच्यासाठी नवीन नाही की फोंड्यापासून तुमच्या कबड्डीचे सामने हे माझ्यामध्ये जिल्ह्यात सगळ्यात सुरुवातीला फोंड्यामध्ये सुरू झाले. आज किती वर्ष तीस वर्षापेक्षा अधिक काळ गेला. किंवा शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम, त्यावेळी आम्ही नवरात्रोत्सव साजरा करायचा, तो त्याला सुद्धा जवळजवळ पस्तीस वर्ष किमान कणकवलीला त्या ठिकाणी झाले. असे अनेक अनेक नवीन नवीन उपक्रम त्या काळात त्या ठिकाणी झाले. परंतु दुर्दैवाने मधल्या काळात थोडंसं साहेबांमुळे जे पार्टी बदलली गेली ते थोडंसं सगळ्यांना थोडासा त्रास इकडे तिकडे हा झाला. पण आज जसं मी मगाशी सांगत होतो की शिवसेना प्रमुखांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये रत्नागिरी अशी जाहीर सभा होती आणि मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही एक कुठेतरी आम्ही सगळे मागे बसलो होतो सिंधुदुर्गातले गेलेले, आणि स्टेजवरून अनाउन्समेंट झाली आणि मला त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलं, शिवसेना प्रमुख. आणि म्हणून शिवसेनेला कधी आपल्याला विसरता येणार नाही, कारण मी उपशाखा प्रमुख शिवसेनेचं काम चालू, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशी सगळी पदं भूषवली. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा ज्या जिल्हा परिषद झाली शिवसेनेची, त्या पहिल्या जिल्हा परिषदेचा अध्यक्षाचा मान हा मला या ठिकाणी मिळाला. आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून अनेक गोष्टी मला मिळाल्या. एकोणीसशे नव्याण्णव ला मला पाटबंधारे महामंडळाचं उपाध्यक्ष पण मिळालं. ही सगळी किमया आहे ती शिवसेना एका चार शब्दामुळे आहे. त्यावेळी आदरणीय राणेसाहेब या ठिकाणी काम करत होते, त्यांच्यावर आम्ही सगळी मंडळी काम करत होतो आणि त्या सगळ्याच गोष्टीमुळे ते शक्य झालं. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्याकडे सोळा सतरा बूथ येते, या सतरा बूथवर समजा तुमच्याकडे जर विकास संस्था आहे, आता आमच्या उपसभापती पण कृषी उत्पन्न बाजार समितीचे इकडे आहेत, वरती शेवटी युतीचं राज्य आहे, वेगळ्या माध्यमातून जी झालेली कामं आहेत, वेगळ्या माध्यमातून जी जिल्हा परिषदच्या योजना असतील, आदरणीय आमच्या या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलेल्या ज्या काही योजना असतील लाडक्या बहिणीसारख्या किंवा संजय गांधी निराधार योजना, अनेक श्रावणबाळा योजना आहेत, या सगळ्या योजनांचा आपण अभ्यास करून ह्या तळागाळापर्यंत या पोहोचवल्या गेल्या पाहिजे. आणि त्या पोहोचवताना आपली संघटना मजबूत कशी होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. मला निश्चित खात्री आहे की पुण्यामध्ये पहिली ग्रामपंचायत पण आपली आपण त्याचा झेंडा रोवलेला आहे, तसाच जिल्हा परिषदला संजय आगरे पण इथून निवडून गेलेले होते, संदेश पटेल इथे तर सभापती होते. हे सगळे अनुभवी मंडळी आहेत, सगळी व्यासपीठावरची, राजेंद्रांची असेल किंवा आमचा सुभाष सावंत असेल, ही सगळी मंडळी पहिल्यापासून या ठिकाणी काम करतायत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शेवटी जर आम्हाला आदरणीय शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे असतील, शिवसेनेचं पुन्हा एकदा पूर्वीचं वैभव पुन्हा आपल्याला प्राप्त करायचं असेल तर मग गुरव आपल्याकडे खारेपाटणमध्ये काम करतात, दामू सावंत इकडे काम करतात, आपण त्या ठिकाणी जे पदाधिकारी काम करतात त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की पूर्वी शिवसेनेचं काम करत असताना संजय आगरे आतासारखी परिस्थिती नव्हती, आता सुधन बांदिवडेकर नाही, त्याचा मुद्दा उल्लेख करावा लागतो. ही सगळी मंडळी त्यावेळी आम्ही काम करायचो, काही कुठल्या पदासाठी काम करायचो नाही.
त्यावेळी एकूण आमदार पण एकोणीशे नव्वद मध्ये राणेसाहेब पहिल्यांदा आमदार झाले. त्या एकूण पन्नास शंभर मीटर रस्ता पण त्यावेळी मिळायचा नाही. तर सगळ्यांनी आपल्या पोटाला चिमटा काढून त्यावेळी जी शिवसेना वाढवली त्याला सगळ्या शिवसैनिकांनी खूप मोठा हातभार या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या कोकण बेल्टमध्ये लावला. आणि म्हणूनच आता तरी कशी परिस्थिती आहे की आता आपल्याकडे सत्ता आहे, आता आपले उदय सामंत आहेत, निलेश राणे तिकडे आमदार झालेले आहेत, केसरकर तिकडे आमदार आहेत, उदय सामंत मंत्री आहेत. आज ही सगळं पद आपल्याकडे या ठिकाणी असताना आपल्याला काम करायला अनेक संधी आहेत. पण शेवटी आपण या संधी उपलब्ध करून दिलेल्या असताना सुद्धा आपण त्याचा फायदा आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या वाडीसाठी, आपल्या तालुक्यासाठी किती करतो याचा विचार आपण या अशा प्रसंगी करायला पाहिजे. शेवटी जिल्हा परिषद पंचायत समिती सात ते आठ वर्ष झाली सत्ता नसल्यामुळे त्या सत्तेची चव बऱ्याच लोकांना माहिती नाही. पण सभापती म्हणजे काय, जिल्हा परिषद अध्यक्षाला पावर काय असतात, ह्या सगळ्या आता हळूहळू आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आज जरी छोटे काही आपण सगळेजण एकत्र बसलेलो असो, पाऊस पडतोय, शेतीची कामं चालू आहेत याची कल्पना जरी असली तरी मी ह्या दोन्ही संदेशला सांगितलं, आमच्या संजयला पण सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हा मेळावा या ठिकाणी करणं आवश्यक आहे. कारण जोपर्यंत आपण म्हणतो की ग्रामीण भागात जसं ढोलावर काठी पडत नाही तोपर्यंत सगळे एकत्र जमत नाही, तीच पद्धत आज निवडणुकीची पण आहे. आपण जोपर्यंत सगळे एकत्र येत नाही, जोपर्यंत आपली विचाराची देवाणघेवाण होत नाही, आता आपण तिची सुरुवात करतो. मी निलेश राणेंना खरोखरच धन्यवाद देतो की त्यांनी सुरुवात अगोदरच केली. मतदारसंघात धूम धडाक्यात त्यांनी सुरुवात केली आहे. आता तशी सुरुवात आम्ही आता परवा पडेलला मिटिंग घेतली, त्याच्यापूर्वी देवगडला मिटिंग झाली, आज कणकवली कणकवली शहरात पण मिटिंग झाली. कणकवली शहरातल्या सगळ्या लोकांनी प्रस्ताव दिला आहे की आपल्याला सगळ्यांना सगळे गाव विकासाकडे म्हणून एकत्र यायचं आहे. मी म्हटलं आम्ही सगळी जी मंडळी बसलोय आमच्या हातात हा निर्णय नाही, हा सगळा निर्णय जी वरिष्ठ मंडळी उद्या येत आहेत, उदय सामंत उद्या येतील, निलेश राणे आज रात्री जाता आले, ही सगळी मंडळी राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आहेत, सगळी मंडळी बसतील आणि मग तो निर्णय त्या ठिकाणी घेतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.